मागील 15 ते 16 दिवसापासून मोहोळ तालुका हा सोलापूर जिल्ह्यातील अत्यंत ज्वलनशील तालुका बनला होता. त्यामागचं कारण हे तसंच मोठं होतं, कारण त्या तालुक्यानं आजपर्यंत बरेचसे आम्ही सण केलेले आहेत आणि परतवणी लावलेले आहेत. त्याच पद्धतीचा आज हा मोठा मोहोळ तालुक्यावरचा अन्याय होता. अप्पर तहसील कार्यालय अनगरला घेऊन जाण्याचा हा जो माजी आमदार रवींद्र पाटील घाट घातला होता, त्याला आम्ही मोहोळ तालुका सर्वपक्षीय बैठकीत एक नाव देऊन त्याला आम्ही समिती स्थापना केली. मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती स्थापना केली. या समितीच्या मार्फत आम्ही एक जन आंदोलन उभा केलं. त्या जन आंदोलनातून आम्ही अनेक प्रकारचे आंदोलन केले. त्या आंदोलनाला सर्व प्रकारचे मोहोळचे स्वाभिमानी नागरिक हे उपस्थित होते. आज या मोहोळ गावात असा कोण व्यक्ती नाही, असा कुठला घटक नाही की तो या आंदोलनाशी निगडीत आहे. या मोहोळ तालुक्यात शहरात अशा प्रत्येक माणसाची एक भावना होती की अरे बाबा, आपलं हे गाव तालुक्याचे गाव आहे, परंतु एक अनगर सारखं छोटस गाव हे आपल्या गावावर दादागिरी जे करत आहे याचा आपण विरोध केला पाहिजे, ही प्रत्येक मोहोळवासियांची भावना होती. त्या भावनेला वाचा फोडण्याचं काम या बचाव समितीच्या मार्फत सर्व पक्षाच्या नेत्यांनी केलेलं आहे. आज या मोहोळ तालुक्याचा जर का ह्या सर्व पक्षीय नेत्यांनी जर यापुढं ही ताकद कायम ठेवली तर आज त्यांच्याकडची सत्तेचा माज आहे, तर त्यांच्याकडे जी आमदारकी आहे, ती आमदारकीच्या जीवावर जी माज केला जातो तो माज उतरवण्यासाठी यांच्याकडून पहिल्यांदा ही आमदारकी हिसकावून घेतली पाहिजे. त्यासाठी या सर्व पक्षांनी हा लढा फक्त अप्पर तहसील कार्यालय रद्द होण्यापुरता मर्यादित न ठेवता तो सत्तेच्या पायरीपर्यंत गेला पाहिजे. सत्तेच्या चौकटीच्या पुढे जाऊन आपण त्या सभागृहात आपला माणूस गेला पाहिजे, यासाठी प्रयत्न करणं ह्या ठिकाणी आपल्या सर्व पक्षी नेत्याचं कर्तव्य आहे. आणि आपल्याला जर का ह्या मोहोळ तालुक्यात सर्व नेत्यांनी जर एकजूट केली तर आपण मोहोळ तालुका बचाव संघटना करण्यापेक्षा, संघर्ष समिती करण्यापेक्षा त्यांना असं करावं लागेल की अनगर बचाव संघर्ष समिती करावी लागेल. एवढी ताकद या नेत्यांची तयार आहे, परंतु आपल्याला एकीचं बळ कायम दाखवावं लागेल, एकीचा कायम आपल्याला सूर ठेवावा लागेल. त्यांना एकच रूल माहित आहे, डिवाइड अँड रूल. इंग्रजांनी जे तो नियम काढला होता, फोडा आणि राज्य करा, तो नियम ह्या वेळेस प्रत्येक इलेक्शन. परंतु या इलेक्शन मध्ये जर का कोणता आपला मित्रपक्ष असेल किंवा कोण काय असेल तर त्याला वेगळी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला तर त्याला आपण सगळ्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न करून आपल्यात घेतलं पाहिजे. नसेल ऐकत तर त्याला आपण वाऱ्याला खड्यासारखं, एखाद्या खड्यासारखं बाजूला काढलं पाहिजे. कारण अशा लोकांना पासून विघ्न संतोषीपणा निर्माण होतो आणि आपल्या डिवाइड करण्याचे त्यांचं जे विरोधक आहेत ते सफल होऊन जातात. एवढं माझे एक या ठिकाणी बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
मध्ये
या मागणीसाठी
एक समिती या ठिकाणी जन्माला आली, मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती. आणि ज्या दिवशी हे नामकरण झालं आणि त्या दिवशीच मला असं म्हणजे एक संदेश गेला मोहोळ तालुक्यातल्या लोकांना की निश्चितच या मोहोळ संघर्ष समितीच्या माध्यमातून मोहोळ वाचणार. आणि आता जो आपला हा लढा आहे, या माध्यमातून गेले 15 दिवस झालं अनेक उपोषण लोकशाहीच्या माध्यमातून या मोहोळ शहरामध्ये होत आहेत. पहिल्यांदा मोहोळ शहर बंद झालं, व्यापाऱ्यांच्या स्वयंपूर्तीनं हे मोहोळ शहर बंद झालं. गावोगाव तालुक्यातून अनेक, मला वाटतं तुमचे नरखेड बंद झालं, पेंदूर बंद झालं, सगळी जवळजवळ सगळी गावं या ठिकाणी बंद होत होती. यातील या संघर्ष समितीतील प्रत्येक जण खारीचा वाटा म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी हे अनगर अप्पर तहसील कार्यालय कसं रद्द व्हावं ही भूमिका पार पाडत होते. अनेक आंदोलन झाली, परंतु आपल्या प्राणाची बाजी लावून या ठिकाणी या मोहोळ शहरातील जे चार तरुण आहेत आणि खऱ्या अर्थानं या चार मुलांनी, वाघांनी, या बछड्यांनी, वाघाच्या बछड्यांनी या तालुक्यामध्ये एक जे भयभीत वातावरण झालं होतं, आता काय होईल काय नाही सांगता येत नव्हतं, पण अशामध्ये त्यांनी धाडस करून 7 दिवस नाही 7 मिनिट जरी आपल्याला उपाशी राहिलं तर भाऊ आपल्या थोडीशी चक्कर आल्यासारखे वाटते, परंतु 7 दिवस उपाशी राहून हा त्यांनी यशस्वी लढा या ठिकाणी उभा केला. या संघर्ष समितीला त्यांनी साथ दिली. मी तमाम मोहोळ तालुक्याच्या वतीनं, महिलांच्या वतीनं मी तुमच्या चार तरुणांचं या ठिकाणी अभिनंदन करते आणि त्यांच्या वतीनं, या माता भगिनींच्या वतीनं खरं तर दादा आम्ही एक वक्ता मोर्चा या ठिकाणी आणायचा एक घोषणा केली होती आणि आज जाहीर केली होती भविष्यात परंतु ती वेळ आतापर्यंत आली नाही. त्या सर्व माता भगिनींच्या वतीनं या चार तरुणांना, या युवकांना, या वतीनं मी हात जोडून विनंती करते की या आमरण उपोषण स्थगित करावं. अधिक वेळ न घेता ही जी लढाई आहे, आता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे वरून ज्या काही बैठका झाल्या शासन स्तरावरती मंत्र्यांच्या बरोबर, तो मेसेज तुम्ही आता आम्हाला दिलेला आहे. तात्पुरतं हे आंदोलन स्थगित करताय, परंतु भविष्यामध्ये जर काय अशा प्रकारचे आंदोलन करायचे झाले तर महिला सुद्धा या ठिकाणी आंदोलनात उतरतील आणि मोहोळ तालुका हा एक संघ राहण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू, इतकीच या ठिकाणी आशा व्यक्त करते. धन्यवाद.